विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांच्या न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार सुधारित जो अभ्यासक्रम दिलेला आहे B S C first year first सेमिस्टरसाठी, त्यात मराठी विषयात ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स या नावाने जो अभ्यासक्रम दिला आहे त्या अभ्यासक्रमातील भाषा समज आणि गैरसमज या घटकावरील बहुपर्यायी प्रश्नांचा भाग एक आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. या भाग एकमध्ये आपले स्वागत. हा अभ्यास भाषेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी मराठी विषय किंवा इतर भाषा विषय अभ्यासणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा उपयुक्त ठरेल. प्रश्न पहिला, भाषा म्हणजे केवळ शब्द आणि व्याकरण यांचा संग्रह आहे, हे विधान योग्य आहे का? पर्याय ए होय, बी नाही, सी अंशतः, डी निश्चित नाही. पाहूया याचं उत्तर. भाषा म्हणजे केवळ शब्द आणि व्याकरण यांचा संग्रह आहे, हे विधान योग्य आहे का? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी नाही. पुढचा प्रश्न, समाजातल्या सर्व भाषा समान प्रकारे विकसित होतात का? ए होय, बी नाही, सी काही अंशी, डी नेहमी. पाहूया याचं अचूक उत्तर. याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी नाही. सर्व भाषांचा विकसित होण्याचा प्रकार, प्रमाण, वेग हे वेगवेगळं आहे, त्यामुळे समान प्रकाराने त्या विकसित होत नाहीत. पुढचा प्रश्न, एका विशिष्ट भाषेचा उच्चार हा तिच्या भूगोलावर आणि सामाजिक घटकांवर अवलंबून असतो. ए नाही, बी होय, सी काही प्रमाणात, डी हे कोणत्याही भाषेस लागू नाही. पाहूया अचूक उत्तर. एका विशिष्ट भाषेचा उच्चार हा तिच्या भूगोलावर आणि सामाजिक घटकांवर अवलंबून असतो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी होय. जसा भूगोल बदलत जाईल, जसे सामाजिक घटक बदलत जातील, तसे त्या भाषेचे उच्चार वेगवेगळे होतात, हे आपण पाहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, भाषा शिकणे हे केवळ शाळेतील शिक्षणावर अवलंबून असते. पर्याय ए होय, पर्याय बी नाही, पर्याय सी अंशतः, पर्याय डी पूर्णपणे. पाहूया याचं अचूक उत्तर. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे नाही, कारण शाळेच्या बाहेर सुद्धा भाषा शिक्षण आपलं सुरूच असतं म्हणून. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा, प्रत्येक भाषा तिच्या संस्कृतीचे आणि परंपरेचे प्रतीक आहे. पर्याय ए नाही, पर्याय बी काही प्रमाणात, पर्याय सी होय, पर्याय डी कधी कधी. पाहूया याचं अचूक उत्तर. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे होय. प्रत्येक भाषा ही तिच्या संस्कृतीचे आणि परंपरेचे प्रतीक आहे, हे बरोबर आहे. पुढे जाऊ. पुढचा प्रश्न, भाषेची शुद्धता कोणत्या घटकावर अवलंबून असते? पर्याय ए भाषेचा इतिहास, पर्याय बी व्याकरण आणि नियम, पर्याय सी बोलणाऱ्यांची संख्या आणि पर्याय डी लेखनशैली. पाहूया या प्रश्नाचं अचूक उत्तर. याचं अचूक उत्तर आहे व्याकरण आणि नियम. भाषेची शुद्धता ही व्याकरण आणि नियम यावरती अवलंबून असते. पुढचा प्रश्न, भाषेचा वापर करण्याचा प्रमुख उद्देश काय आहे? पर्याय ए भाषेचा विस्तार करणे, पर्याय बी स्पष्ट आणि अचूक संवाद साधणे, पर्याय सी शैक्षणिक पातळी दर्शविणे, पर्याय डी सांस्कृतिक वारसा जपणे. पाहूया याचं अचूक उत्तर. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे स्पष्ट आणि अचूक संवाद साधणे. स्पष्ट आणि अचूक संवादण्यासाठी भाषेचा वापर मानव करत आला आहे. पुढे जाऊ. खालीलपैकी कोणता शब्द अशुद्ध आहे? ए विद्यापीठ, सी शिक्षक, सी शिकवणी, डी विद्यार्थी. पाहूया याचं अचूक उत्तर. या सर्व शब्दांपैकी पर्याय सी शिकवणी हा शब्द अशुद्ध आहे, कारण इथं न नळाचा वापरलाय, तिथं बाणाचा न पाहिजे. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, भाषा शुद्धतेचे नियम मुख्यतः कोणत्या भाषेच्या स्वरूपात आढळतात? ए लिखित भाषा, बी बोलीभाषा, सी संकेत भाषा, डी सांकेतिक भाषा. पाहूया याचं अचूक उत्तर. याचं अचूक उत्तर आहे लिखित भाषा. भाषा शुद्धतेचे नियम लिखित भाषेच्या बाबतीत आढळतात. पुढे जाऊ. भाषा शुद्धता हे केवळ कोणत्या स्तरावर महत्त्वाचे असते? ए केवळ शैक्षणिक स्तरावर, बी केवळ व्यावसायिक स्तरावर, पर्याय सी शैक्षणिक, व्यावसायिक आणि सामाजिक सर्व स्तरावर आणि पर्याय डी फक्त धार्मिक ग्रंथांमध्ये. पाहूया याचं अचूक उत्तर. भाषा शुद्धता हे पर्याय सी शैक्षणिक, व्यावसायिक आणि सामाजिक सर्वच स्तरावर महत्त्वाचे असते. पुढचा प्रश्न, भाषा शुद्धता म्हणजे नेहमीच शुद्ध व्याकरण आणि उच्चार असणे असा समज योग्य आहे का? पर्याय ए होय, बी नाही, सी कधीकधी, डी अंशतः. पाहूया याचं अचूक उत्तर.
याचं उत्तर आहे पर्याय बी नाही. भाषा शुद्धता म्हणजे नेहमीच शुद्ध व्याकरण आणि उच्चार असणे असा समज योग्य नाही. पुढे जाऊ. भाषेतील अशुद्धता नेहमीच संवादात अडथळा आणते हा गैरसमज आहे का? पर्याय ए होय, पर्याय बी नाही, पर्याय सी काही वेळा, पर्याय डी अंशतः. पाहूया याचं अचूक उत्तर. याचं उत्तर आहे होय. होय, हा गैरसमज आहे. भाषेतील अशुद्धता नेहमीच संवादात अडथळा आणते हा गैरसमज आहे, कारण भाषा शुद्ध असो वा अशुद्ध असो संवादात तितकासा अडथळा निर्माण होत नाही. पुढे जाऊ. पुढचा प्रश्न, बोलीभाषा ही शुद्ध लेखन भाषेपेक्षा कमी महत्त्वाची आहे असा समज योग्य आहे का? पर्याय ए होय, बी नाही, सी अंशतः योग्य, डी योग्य आहे. पाहूया याचं अचूक उत्तर. बोलीभाषा ही शुद्ध लेखन भाषेपेक्षा कमी महत्त्वाची आहे असा समज योग्य नाही. भाषा शुद्धता ही केवळ व्याकरणावर आधारित असते असे मानणे योग्य आहे का? पर्याय ए होय, पर्याय बी नाही, पर्याय सी कधी कधी आणि पर्याय डी अंशतः. पाहूया याचं अचूक उत्तर. याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी नाही. भाषा शुद्धता ही केवळ व्याकरणावर आधारित असते असे मानणे योग्य नाही. पुढचा प्रश्न, प्रत्येक व्यक्तीने शुद्ध भाषा वापरली पाहिजे नाहीतर तो अशिक्षित मानला जातो हा विचार गैरसमज आहे का? पर्याय ए होय, बी नाही, सी काही वेळा, डी अंशतः. पाहूया याचं अचूक उत्तर. अचूक उत्तर आहे होय, पर्याय ए. प्रत्येक व्यक्तीने शुद्ध भाषा वापरली पाहिजे नाहीतर तो अशिक्षित मानला जातो हा गैरसमज आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण भाषाविषयक समज आणि गैरसमज या घटकावरील बहुउद्देशीय प्रश्नातील भाग एक पाहिला. या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना पाठवा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.